संपूर्ण विश्वाला शांतीचा, समतेचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध आणि ज्या महामानवांनी आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे आणले ते महामानव म्हणजे विश्वभूषण बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना कोटी कोटी वंदन करते. आज डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृतिदिन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त क्रांती आणि महिला संविधान जागर सप्ताह अंतर्गत महापुरुषांनी केलेले एक का कार्याचे चित्राचे प्रदर्शन व महापुरुषांच्या कार्याची माहिती, जनजागृती व या पातळीवर करण्याचे काम झाले आहेत. आणि दिनांक दहा चार दोन हजार पंचवीसपासून या संविधान जागर आयोजक अमरावती संविधान जागर व महिला जनजागरण अभियान क्रांती नवनिर्मिती राष्ट्रीय बाबत संघटना महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा व शाखा कार्यकर्त्यांनी अमरावतीच्या वतीने हे आपले राबवण्यात येत आहे. हे तथागत टी व्ही चॅनलचे काम आता सुरू होत आहे. आयु प्रफुल्ल भाऊ कुकडे हे दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करते.
मी प्रफुल्ल कुकडे, अमरावतीमध्ये विविध समाजसेवी समाजकार्य संघटनांसोबत काम करतो. अमरावतीमध्ये संविधान जागर आणि महिला जागर अभियानाअंतर्गत क्रांती नवनिर्मिती राष्ट्रीय संघटन व महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा व शाख शहर शाखा कार्यकारिणी अमरावती या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात तर संविधान जागर अभियान सुरूच आहे. महापुरुषांच्या जे कार्य आहे ते कार्य जनमानसापर्यंत पोहोचावं या दृष्टिकोनातनं एक महापुरुषांचं कार्याचं जनजागरण पोस्टर प्रदर्शन तयार करण्यात आलेलं आहे. हे प्रदर्शन प्रत्येक गावामध्ये वस्तीमध्ये नेण्याचा आमचा मानस आहे. सध्या दहा चारला हे डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती दिनापासून सुरू झालं. याचं उद्घाटन बडनेरामध्ये झालं आणि आत्तापर्यंत जवळपास याचे पाच कार्यक्रम आमचे झालेले आहेत आणि रोज ते कार्यक्रम सुरू आहेत. त्या अनुषंगानं चौदा एप्रिल आणि त्याच्या पुढेही हे अभियान गाव वस गाव पातळीवर वस्तू पातळीवर नेण्याचा आमचा मानस आहे. धन्यवाद. अमरावती जिल्ह्यात संघर्षातून क्रांती व क्रांतीतून नवनिर्मिती, क्रांती नवनिर्मिती राष्ट्रीय संघटन यांनी संविधान दिनापासून संविधान जागर अभियान तसेच यासोबतच आमच्या महिला जागर समिती, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती व जिल्हा जिल्हा व शहर शाखा कार्यकारिणी अमरावती या सर्वांच्या वतीनं या थोर पुरुषांच्या कार्याच्या चित्रप्रदर्शनीमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि या चित्रप्रदर्शनीचं तुम्हाला मुख्यत्वे महत्त्व मी सांगतो की आत्ता नुकतीच कालच अकरा तारखेला राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती झाली आणि त्या जयंतीवर आधारितच महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने हे पोस्टर प्रकाशित केलेलं आहे. या पोस्टरमधून महात्मा फुलेंनी एकूणच सध्याची जी श्रद्धा आणि अंधश्रद्धा आहे या बाबतीत मांडणी केलेली आहे. त्याचबरोबर दुसरं आहे की ज्या महामानवानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली आणि त्याची उद्देशिका या प्रदर्शनीमध्ये आहे. एकूणच यात समता, स्वातंत्र्य, बंधुता, धर्मनिरपेक्षता, सामाजिक न्याय हे काय काय आहेत, आपल्याला काय अधिकार आहेत आणि त्या अनुषंगानं ही घटना घटनेची जी प्रास्ताविका आहे ही नगरानगरापर्यंत, गावागावापर्यंत पोहोचली पाहिजे, ही आपली भूमिका आहे. या प्रदर्शनीमध्ये काय आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपण बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणतो, मग आधुनिक भारताचे शिल्पकार कसे, तर मग भारताच्या विकासात त्यांनी जे जे मोलाचे योगदान दिले त्याच्यामध्ये बा बाबासाहेबांना आपण आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणतो, बाबासाहेबांना शिक्षणाचे जनकसुद्धा म्हणतो, बहुजन नायकसुद्धा म्हणतो, शेतकऱ्यांसाठी लढणारे बाबासाहेबसुद्धा म्हणतो, महिला मुक्तीसाठी झटणारे बाबासाहेबसुद्धा म्हणतो, कामगारांचे नेते बाबासाहेबसुद्धा म्हणतो. आणि संविधान ज्यांनी या देशाला राष्ट्र म्हणून एक भूमिका दिली, भारतीय म्हणून एक भूमिका दिली आणि राष्ट्राच्या निर्मितीमध्ये महत्त्वाचं योगदान केलं की ज्या जो देश बहुभाषिक आहे, बहुवांशिक आहे, भौगोलिक क्षेत्र सरळ नाही म्हणजे ठीक नाही, अशा ठिकाणी सर्वांना एकत्रित करून भारतीय ही राष्ट्रभावना प्रेरित करण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. आणि मग या सगळ्या कार्याचं जागर जागोजागी व्हावा, वस्ती वस्तीमध्ये व्हावा. नुसतं भाषणातूनच आपण प्रबोधन करतो, पण चित्ररूपी प्रबोधन करत असताना त्याचा खूप फरक पडतो. दुसरं एक भाग असं याच्यामध्ये आहे की आज थोर पुरुषांच्या जयंत्या डीजे, ढोल, ताशे, वेगवेगळ्या पद्धतीची पूजा अर्चा या सगळ्या स्वरूपात चालू आहे. पण आपण एक थीम देतो आहे की ज्या महा थोर पुरुषांच्या जयंत्या ह्या त्यांचे विचार आपल्या मनामध्ये अंगीकारण्यासाठी किंवा समाजाने ते स्वीकारण्यासाठी त्याची जागृती झाली पाहिजे, त्या अनुषंगाने सुद्धा. आणि आपल्याला जे अधिकार दिले आहे, हक्क दिले आहे, ते कोणी दिले, कसे दिले हे पाहण्यासाठी ही प्रदर्शनी आहे. आता या पत्रकामध्ये महिला मुक्तीसाठी झटणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, याच्यामध्ये तर तुम्हाला स्पष्ट माहीत आहे महिलांची प्रगती झाल्याशिवाय देशाची प्रगती होऊ शकत नाही. कारण भा भारत माता ही अर्धी राहील जोपर्यंत स्त्री पुरुष समता या देशामध्ये येत नाही तोपर्यंत भारताचा जो विकास आहे तो होत नाही. आणि पण हा विकास होण्यामध्ये सुरुवातीचं पाऊल जे उचललं असेल तर बाबासाहेबांनी महिलांना वारसाने संपत्तीचा अधिकार बाबासाहेबांनी त्यासाठी कायदा केला, घटस्फोटाचा कायदा केला, पोटगीचा आणि विधवा पुनर्विवाहाचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्री सक्षमीकरणाच्या विचारातून केला आहे आणि तो कायद्यानं आपल्याला अधिकार पण मिळवून दिलेला आहे. कामगार मंत्री असताना बाबासाहेबांनी महिला कामगारांसाठी केलेले कायदे हे पण महत्वाचे आहे. रात्री काम करण्यास बंदी केली आहे महिलांना, त्याचा कायदा केला आहे. प्रसूती काळात भरपगारी सुट्टी दिली आहे बाबासाहेबांनी. पुरुषांच्या प्रमाणे वेतन, म्हणजे ते म्हणतात ना, बालपणामध्ये बापाचं नाव, लगीन झाल्यावर पती हा देव, म्हातारपणामध्ये पोराचं भ्याव, असा हा जीवनी सेवाभाव. कामाला जाताना कमी मजुरी, धनी गेला तर पुन्हा मुजोरी, समान काम समान वेतन. तर हा जो आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे हा बाबासाहेबांमुळं आपल्याला मिळालेला आहे. त्यानंतर कामगार नेते, नुसतं महिला कामगाराचाच विचार केला नाही तर संपूर्ण कामगार वर्गाचा या ठिकाणी विचार केला. आणि ते कुठं तर रेल्वेतील कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी बारा तेरा फेब्रुवारी एकोणीसशे अडोतीस रोजी मनमाड येथे वीस हजार रेल्वे कामगारांची बाबासाहेबांनी परिषद भरवली होती. कामगार मंत्री त्यावेळेस बाबासाहेब होते आणि कामगारांसाठी घेतलेले निर्णय त्यावेळेसचे होते की कामगारांना महागाई भत्ता मिळाला पाहिजे, त्यानंतर कामगार संघटनेला कामगार म्हणून हक्क मागण्यासाठी मान्यता मिळाली पाहिजे. त्यानंतर कामाचे तास भरपूर होते, मन मानेल असं काम मालक करून घ्यायचे किंवा ह्या सगळ्या गोष्टी कार्यालयीन काम असायचे, त्यामध्ये नुसता कामाचे आठ तास असतील हा मानवी विचार बाबासाहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि अपघातग्रस्त जर काम कामगार होत असेल तर अख्खं एका कामगाराच्या भरोश्यावरती त्याचं कुटुंब असतं आणि त्या कुटुंबाच्या अनुषंगानं त्या कामगाराला अपघातग्रस्त झाल्यावर त्याच्या कुटुंबाचं पालनपोषण होणार नाही म्हणून त्याला नुकसान भरपाईची सुद्धा याच्यामध्ये तरतूद केली. आणि अख्खा आठवडा काम करून कामगार सुद्धा माणूस आहे, मानव आहे, त्याला सुद्धा थकवा येतो आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्याला सुद्धा घरचे वैयक्तिक कामं असतात, नुसतं काम म्हणजेच काही आपलं विश्व नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीतून त्याला आठवड्याची पगारी सुट्टी सुद्धा बाबासाहेबांनी मिळवून दिली. बाबासाहेबांच्या विचारात नव्हतं कामगार वर्गाचे दोन शत्रू बाबासाहेब मानत होते, एक ब्राह्मणशाही, दुसरी भांडवलशाही, जे दोन्ही आता डोकं काढू पाहत आहे. अशा ब्राह्मणशाही म्हणजे ब्राह्मण वर्ग नव्हे तर समता, ऐक्य, बंधुता नाकारणारे लोक, आणि भांडवलशाही म्हणजे जो नफ्याच्या मागे लागून कामगाराचे रक्त शोषून घेतो, या शत्रूंची पाळेमुळे कामगारांनी खोडून काढली पाहिजे असा बाबासाहेबांचा विचार होता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या बालपणापासून ते आपण मोठे होईपर्यंत किंवा कुटुंबाची जबाबदारी घेईपर्यंत आपल्याला खरं जर आत्मविश्वास कुठून मिळाला असेल किंवा आत्मविश्वास मिळवण्यासाठी आपल्यामधला जो अशिक्षितपणा आहे तो दूर झाला पाहिजे. जो शिक्षित आहे तो आत्मविश्वासी होतो, आत्मविश्वासानं आपण आपले कामं चांगले करू शकतो. आणि त्यामुळं सगळ्यात मोठं शिक्षणाचं जे काम आहे हे शिक्षणाचं काम बाबासाहेबांनी सोपं केलेलं आहे. बाबासाहेबांनी शिक्षण हा प्रत्येक व्यक्तीचा जन्मसिद्ध हक्क आहे असे बाबासाहेबांचे विचार होते आणि हा अधिकार कुणालाही नाकारता येणार नाही अशा पद्धतीचं संविधानामध्ये त्या अधिवेशनामध्ये सगळ्या गोष्टी बोललेत. आणि मग सरकारने शिक्षणच मोफत द्यायला पाहिजे आणि सक्तीचं करण्याचं गरजेचं आहे. पण आज जर पाहिलं तर आपलं शिक्षण संपवण्याच्या मार्गावर आहेत. हे शिक्षण आपल्याला एक प्रकारे महाग करण्याच्या मार्गावर आहे. गरिबांच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये अडचणी आलेल्या आहेत, सरकारी शाळा मोडकळीस येत आहे. या सगळ्या बाबीचा पण आता आपल्याला विचार करावा लागेल. म्हणजे आपण ज्या पद्धतीने जयंती साजरी करतो या जयंतीच्या दिवशी का होईना आपल्या मनात हा विचार आला पाहिजे की बाबासाहेबांच्या भूमिकेमुळे चौदा वर्षाखालील सर्वांना मोफत शिक्षणाची तरतूद केली होती आणि ते जर आज आपण ढोल आणि ताशेच वाजवत राहिलो आणि आपल्यातच मग्न राहिलो आणि हा विचार जर आपण जयंतीपासून किंवा आताच्या जयंतीपासून केला नाही तर भविष्यामध्ये आपल्याला मिळणारं मोफत शिक्षण संपुष्टात येऊ शकतं व गरिबाच्या पोरांचं नुकसान होऊ शकतं. याच्यामध्ये बहि बहिष्कृत हितकारणी सभा आणि पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना बाबासाहेबांनी केली. आज या संस्थेत तीस पेक्षा जास्त महाविद्यालय आहे. विद्यार्थ्यांनी चाळी चाळीत जाऊन जनतेचे अज्ञान दूर केले पाहिजे. ज्ञानाचा उपयोग आपण आपल्या बांधवांची सुधारणा प्रगती करण्याकरता केला पाहिजे, तरच हा भारत उन्नतावस्थेला जाईल असे बाबासाहेबांचे विचार होते.
पुढे आता सध्या त्या परिस्थितीत जर आपण बघितलं आणि तेव्हाच्या परिस्थितीत जर बघितलं तर सगळ्यात जास्त जो पोशिंदा आपल्याला जेवू घालतो, ज्या पोशिंद्याच्या भरोशावर शहरं पोसली जातात, ज्या पोशिंद्याच्या भरोशावर आपल्या पोटामध्ये दोन अन्नाचे घास जातात, असा शेतकरी हा चहूबाजूने पिसल्या जात आहे. याच्या मालापासून ते कृषी मालापासून तर त्याला मिळणाऱ्या फवाऱ्यांपासून आणि सगळ्याच बाबतीत सरकारच्याही काही स्कीम त्याच्या दृष्टीनं नाहीत. त्याला प्रत्यक्ष शेतीतलं ज्ञान पाहिजे त्या पद्धतीचं दिलं जात नाही. ज्ञान दिलं जाते तर ते भांडवलशाही ज्ञान दिलं जाते. पण बाबासाहेबांची दूरदृष्टी खूप होती, तेव्हा सुद्धा बाबासाहेब शेतकऱ्यांसाठी खूप विचार करत होते आणि शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांसाठी लढणारे बाबासाहेब म्हणजे खोती प्रथे विरोधात दहा जानेवारी एकोणीसशे अडतीस रोजी स्वतंत्र मजूर पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वीस हजार शेतकऱ्यांचा मोर्चा बाबासाहेबांनी त्यावेळी विधानमंडळावर नेला होता. आणि बाबासाहेबांच्या खोती प्रथा कायद्याने बंद बंद झाली. खोती प्रथा होती तेव्हा आणि ती बंद झाली. स्वतंत्र भारताच्या पहिल्या सरकारने जमीनदारी नष्ट केली आणि मोठ्या प्रमाणावर शेत जमिनीची वाट वाटप केले, कशेल त्याची जमीन केली. म्हणजे जमीन ही केंद्रीकृत होती, जमीनदारी वतनदारी त्याच्यातून पुढे आली होती. आणि मग बाबासाहेबांनी ही लढाई केली. ही लढाई केल्यानंतर जमिनीचं वाटप करण्याचं काम झालं आणि ज्याच्याकडे जमीन नाही त्याला पण जमीन मिळण्याचा प्रयत्न झाला आणि जमीन कसेल त्याची जमीन अशा प्रकारचा कूळ कायदा, त्याला आपण कूळ कायदा म्हणतो, तो कूळ कायदा बाबासाहेबांमुळे अस्तित्वात आला. बाबासाहेबांच्या विचारामुळे शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, कर्ज, कृषी उत्पन्न बाजार समिती याची सोय झाली. सगळ्यात महत्त्वाचा सहकार, आणि सहकारामध्ये सगळ्यांचा भागीदारी आणि सगळ्यांचा नफा असं तत्व असतं आणि सगळ्यांच्या याच्यावर ते चालवलं जातं. आणि अशा प्रकारच्या कृषी उत्पन्न बाजार समित्या आणि त्याच्यामार्फत शेतकऱ्यांना बी बियाणे या सगळ्या गोष्टीचं वाटप करण्याचं इथून हे सुरू झालं. पण आता इथे पुढे आपल्याला या जयंतीपासून विचार करावा लागेल, खरोखर आजचा शेतकरी सुखी आहे का? आजच्या शेतकऱ्याला सर्व काही सोयीसुविधा भेटतात का? त्याला जे अधिकार दिलेले आहेत ते दिले जात आहेत का? आणि या जयंती दिनी आपण याचा विचार नक्की केला पाहिजे. आपण देशाचे निर्माते बाबासाहेबांना म्हणतो. देशाच्या निर्मितीमध्ये बाबासाहेबांचं सार्वजनिक क्षेत्रामध्ये जे औद्योगिकरण आहे या औद्योगिकरणाचे बाबासाहेबांनी समर्थन केले आहे, कारण त्यांना माहित होतं या चं जर औद्योगिकरण झालं नाही तर देशामध्ये रोजगार, बाकीच्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध होणार नाही आणि देशाची संपत्ती त्याचाही आपल्याला विचार करावा लागेल. मग त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं केलं तर बाबासाहेबांनी रिझर्व्ह बँकेची स्थापना केली. बँका व एल I C सारख्या विमा कंपन्या, खाणी व पायाभूत उद्योगाचे राष्ट्रीयकरण बाबासाहेबांच्या विचारातून झाले. म्हणजे आज जी आपल्याला एल I C दिसते, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया दिसते, याच्यामध्ये ज्या काही चालना आहेत या उभ्या करण्याच्या मागचं जे उद्योगाचं आणि राष्ट्रीयकरणाचं धोरण आहे ते बाबासाहेबांमुळे आलं.
बाबासाहेबांनी धरणे आणि वीज विभागात, हा बाबासाहेब त्यावेळी धरणे आणि वीज कमिशनचे वॉटर कमिशनचे अध्यक्ष होते त्यावेळी. आणि आताचे वॉटर कमिशनचे अध्यक्ष काय विचार करतात काय नाही याचा संबंधी विचार आपण या सगळ्या विचारातनं केला पाहिजे. भारताचा केंद्रीय जल आयोग, केंद्रीय पाणी ऊर्जा संशोधन संस्था याचे मूळ बाबासाहेबांच्या जलविषयक धोरणात आहे. त्यावेळी बाबासाहेबांनी जे जलविषयक धोरण अभ्यासलं, लोकांच्या अभ्यासातून ते तयार केलं, स्वतः अभ्यास करून ते तयार केलं, त्या सगळ्या मध्ये केंद्रीय जल आयोग जो तयार झाला आहे भारताचा, जो आपल्या जला जलनीती संदर्भाने निर्णय घेतो, आणि केंद्रीय पाणी आणि ऊर्जा संस्था जी आपली तयार झाली आहे ऊर्जा, आणि त्याच्यामध्ये जो ती मूळ त्याचं जे मूळ आहे आणि त्यातलं जे जलविषयक धोरण आहे हे धोरण बाबासाहेबांच्या माध्यमातून तिथं मांडलं गेलं आहे. देशाच्या सर्वांगीण पगट प्रगतीसाठी दामोदर हिराकुंड असा मोठा जलविद्युत प्रकल्पामध्ये त्यांचे महत्त्वाचे योगदान त्यावेळी राहिलेले आहे. त्यांचा विचार बाबासाहेबांच्या ऊर्जा धोरणाप्रमाणे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली केंद्रीय विद्युत प्राधिकरण स्थापन झाले आणि पूर्ण देशाला वीज पुरवणाऱ्या राष्ट्रीय विद्युत ग्रीडचा पाया रचला गेला. पुढे आपण पहिलीच पाटी बघितली की भारताचे संविधान त्या ठिकाणी आहे. या चित्रामध्ये एकूणच संविधानाची निर्मिती जेव्हा झाली, संविधानाची निर्मिती होत असताना त्या समितीचे अध्यक्ष बाबासाहेब होते, त्यांच्यासोबत सरदार वल्लभभाई पटेल किंवा अजून डॉक्टर पंजाबराव देशमुख जे आपल्या अमरावतीचे आहे, आपले कृषी मंत्री आलेले आहे आणि त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलं आहे, त्यांनी पण घटना समितीमध्ये काम केलेलं आहे. आणि त्यासोबतच आपण म्हणतो की बा घटना समितीमध्ये अजून कोण होतं, तर महिलांचा प्रचंड प्रमाणावर सहभाग राहिलेला आहे आणि महिला त्या समितीमध्ये होत्या. भारताच्या संविधान निर्मितीमध्ये पंधरा महिलांचा सहभाग होता. त्यामध्ये सरोजिनी नायडू, दुर्गाबाई देशमुख, हंसा मेहता, विजयालक्ष्मी पंडित, सुचिता कृपलानी, अमृत कौर, दक्षयानी वेलायुवान, युवनी मास्कारेन, मालती चौधरी, अम्मू रंग स्वामीनाथन, पूर्णिमा बॅनर्जी, रेणुका रे, कमला चौधरी, बेगम एजाज रसूल, लीला रॉय. संविधानाने जे मुख्य महिलांना अधिकार दिले त्याच्यामध्ये हा संपूर्ण समितीचा वाटा आहे. संविधानाने दिलेला महत्त्वाचा अधिकार आहे मतदानाचा अधिकार, संविधानाने दिलेला महत्त्वाचा अधिकार आहे शिक्षणाचा अधिकार, संविधानाने दिलेला महत्त्वाचा अधिकार आहे प्रसूती रजेचा अधिकार, महिलांना आरक्षणाचा अधिकार, वडिलांना आणि पतीच्या संपत्तीत समान हिस्स्याचा अधिकार, बालविवाह बंदी व लग्नाचे वय अठरा वर्ष करण्याचा अधिकार, महिला हिंसाचार विरोधी कायदे, सरकारी कर्मचाऱ्यांना समान कामाला समान दाम, या पद्धतीची जी संविधानामध्ये आहे. तर ह्या सगळ्या महिला आणि ही सगळी टीम यांनी हे सगळं केलेलं आहे. आज महिला कुठे नाहीत. आणि मग संविधानामध्ये पण महिलांचा मोठा वाटा आहे. मग आता त्या संविधानाचं रक्षण करत असताना, त्या संविधानात दिलेल्या अधिकाराचं रक्षण करत असताना आणि त्याची अंमलबजावणी करत असताना महिलांनी पुढे आले पाहिजे. आता पुरे झालं घरात बसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. आता पुरे झालं घरात बसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. आणि मग भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे आता आपण याच्यामध्ये उल्लेख केलाच, याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि संविधानाच्या मसुद्याच्या निर्मितीत प्रमुख भूमिका बाबासाहेबांची होती. बाबासाहेबांच्या आग्रहामुळे संविधानामध्ये मार्गदर्शक तत्वांचा समावेश झाला. यामध्ये या देशाचे सरकार हे धर्मनिरपेक्षच असावे. बाबासाहेबांना माहीत होतं या देशामध्ये बहुधर्म आहेत, बहुजाती आहेत आणि जाती व्यवस्था या देशाला घातक आहे. जातीपातीतली जी असमानता आहे तीच घातक आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं की हे राष्ट्र जर टिकायचे असेल, ह्या राष्ट्राची प्रगती जर व्हायची असेल, या देशातल्या प्रत्येक खालच्यात खालच्या नागरिकाचं कल्याण जर व्हायचं असेल तर हे ह्या देशामध्ये येणारं लोकशाही पद्धतीचं जे सरकार आहे ते धर्मनिरपेक्ष असलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं सरकार सर्व धर्मांना समान न्याय तर देणारं असलंच पाहिजे, पण समान वागणूक पण न्याय्य वागणूक त्यांनी दिली पाहिजे. आणि त्यामधील महत्त्वाची एक जबाबदारी त्यांनी सांगितली आहे बाबासाहेबांनी की गरीब श्रीमंतामधील दरी कमी करण्याची जबाबदारी संविधानामध्ये त्यांनी स्वीकारलेली आहे आणि ती जबाबदारी मुख्यत्वे सरकारची जबाबदारी राहणार आहे. आपल्या गरिबांचे कल्याण होण्याची, गरिबांची जी काही विषमतेची दरी आहे ती दूर करण्याची, ज्यांना रोजगार नाही त्यांना रोजगार देण्याची, जे भूमिहीन आहेत त्यांना घर देण्याची, ह्या सगळ्या गोष्टीची जी जबाबदारी आहे ती या इथल्या सरकारनं घेतली पाहिजे, अशा प्रकारचं त्याच्यामध्ये नमूद आहे. संविधानामध्ये चांगले शिक्षण, आरोग्य, पोषण, रोजगाराच्या संधी ह्या सगळ्या देण्यासाठी पैसे नसेल तर सरकारने त्याची तरतूद केली पाहिजे. सामाजिक चेतना हीच आपल्या अधिकाराची एकमेव हमी आहे, अशी त्यांनी भूमिका होती. त्यामुळे त्यांनी हे आवाहन करून हे भारतीय संविधानाचे शिल्प आपल्यासमोर उभे केले आहेत. तर अशा पद्धतीची आतापर्यंतची ह्या चित्रप्रदर्शनीमध्ये नमूद आहे. सोबत पुन्हा महात्मा ज्योतिराव फुलेंची महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने एक विचार करणारं पोस्टर या ठिकाणी आहे. इथे महात्मा फुलेंच्या विचारातनं एक एक कोट या ठिकाणी आहे. ये संसार सोए हुए लोगों की भीड़ है और सोए हुए लोग जागे हुए आदमी को बर्दाश्त नहीं करते, ऐसं तेव्हा महात्मा ज्योतिराव फुलेंनी म्हटलं होतं. आपल्याला आपल्या या सगळ्या परिस्थितीतून उठून जागृत व्हायचं आहे, पुढे जायचं आहे. आपल्या अमरावतीचे पण डॉक्टर पंजाबराव देशमुख, स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक कार्यकर्ते आणि शेतकरी नेते ते होते. स्वातंत्र्यानंतर भारतीय संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे सदस्य होते. गरीब विद्यार्थ्यांसाठी श्रद्धानंद वसतिगृह त्यांनी सुरू केले होते. प्रसिद्ध श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक होते. शेतकऱ्याची स्थिती सुधारण्यासाठी भारत कृषक समाज ची स्थापना केली आणि त्यांच्या धोरणावर प्रकाश टाकण्यासाठी महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. आणि एक शेवटचं या ठिकाणी आम्ही दिलं आहे की ही सगळी परंपरा जी आहे ती आहे फुले, शाहू, आंबेडकर, पंजाबराव, सावित्रीबाई, रमाई अशा सगळ्या पद्धतीची ही परंपरा आहे. आणि या सगळ्या परंपरेमध्ये सगळ्यात पहिले जे आपल्या महाराष्ट्राचं आपण त्याला आराध्य दैवत म्हणतो किंवा आपल्या महाराष्ट्राचे निर्माते म्हणतो, असे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी सर्वप्रथम कोणी जर शोधली असेल तर ती महात्मा फुल्यांनी शोधली. या पद्धतीचं या व्यतिरिक्तही अनेक प्रत्येक जयंतीला वेगवेगळ्या प्रकारचं अशी सगळी माहिती एकत्रित करून आम्ही आपणा सर्व जनतेसमोर हे आणणार आहोत. याचे कार्यक्रम गावामध्ये, वस्तीमध्ये, वस्ती पातळीवर प्रत्येक ठिकाणी ज्यांना ज्यांना गरज असेल त्या ठिकाणी प्रदर्शनीच्या माध्यमातून, जागृतीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आमच्या या सगळ्या प्रक्रियेची थीम एकच आहे, हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, मानसाने मानसाशी मानसासम वागणे. आणि शेवटी एक सांगतो, एवढं सगळं सांगत असताना आपल्याला काय करायचं आहे? दरिया की कसम मौजों की कसम ये ताना बाना बदलेगा, दरिया की कसम मौजों की कसम ये ताना बाना बदलेगा, तू खुद को बदल, तू खुद को बदल, तभी तो जमाना बदलेगा. तुम चुप रहकर जो सहते रहे तो क्या ये जमाना बदला है, तुम बोलोगे, मुंह खोलोगे, कुछ करोगे, तभी तो जमाना बदलेगा, तभी तो जमाना बदलेगा. धन्यवाद. म्हणून आपल्याला बदलण्याची गरज आहे. मला आपण ऐकून घेतलं, तथागत न्यूज चॅनलमध्ये इथे या ठिकाणी बोलावलं. आमचे सन्माननीय मार्गदर्शक सामाजिक कार्यकर्ते अरुण भाऊ वानखडे यांचा आणि ते संचालक आहे तथागत टीव्ही चॅनलचे, त्यांचा या ठिकाणी संविधान जागर अभियानाच्या व क्रांती नवनिर्मिती राष्ट्रीय संघटनेच्या विजया करोले मॅडम, त्यानंतर क्रांती नवनिर्मितीचे आशिष देशमुख आणि तथागत चॅनलची संपूर्ण टीम, कॅमेरामनसह यांचं मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद प्रफुल्ल भाऊ, खूप चांगले मार्गदर्शन केलं तुम्ही आम्हाला, त्याबद्दल आमची सर्व टीम तुमचे आभार करत आहे. असेच तुम्ही आम्हाला जाहिरातीनुसार देत राहा माहिती महापुरुषांची. आणि मला या चॅनलने आमंत्रित केले. मी तथागत टी व्ही चॅनलचे प्रतिनिधी सुनीताताई रायबोले आपल्या येणाऱ्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने दोन शब्द सांगणार आहे. ते शब्द म्हणजे ज्या बाबासाहेबांनी आपल्याला मानाने जीवनात जगण्याचा अधिकार दिला ते थोर महापुरुष चौदावे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना कोटी कोटी वंदन करते. आणि सर्वांनी हा असाच उपक्रम चालू ठेवावा, जेणेकरून आमचे भाऊसाहेब बोलले की ढोल ताशे न वाजवता आपण जयंती पण साजऱ्या प्रकारे आणि अधिक चांगल्या प्रकारे करू शकतोय. धन्यवाद. प्रत्येक या येणाऱ्या जयंतीला मी शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
मी पण येणाऱ्या जयंतीला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.